महाराष्ट्र सरकारचं अतिवृष्टी आणि पूरबाधित शेतकऱ्यांसाठी मदत देण्यात येणाऱ्या तालुक्यांची माहिती प्रसिद्ध केली आहे. मात्र नांदेडसह काही जिल्ह्यातील तालुके वगळल्यामुळे या भागातील शेतकरी संताप व्यक्त करतायत. अतिवृष्टीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 70,000 रुपये मदत घेण्याची मागणी करत किसान सभेने रास्ता रोको आंदोलन केलंय. अतिवृष्टी आणि पुरामुळे मृत्यू झालेल्यांच्या वारसांना 25 लाख आणि जमिनींना 5 लाख असहाय्य अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरील मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या वादग्रस्त विधानामुळे राज्य सरकारवर टीकेची झोड उठली आहे. यानंतर मंत्री बाबासाहेब पाटील यांनी समाज माध्यमांवर दिलगिरी व्यक्त करत आपल्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ निघाल्याचं म्हटलंय. नारायणगावमध्ये उपबाजार विस्तारासाठी खरेदी केलेले 10 एकर जमिनीबाबत आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप करण्यात आलाय. याबाबत स्थानिक आमदार शरद सोनावणे यांनी आंदोलन करत हा व्यवहार रद्द करण्याची मागणी केली आहे. खानदेशात दिवाळीपूर्वी कापूस वेचणी सुरू झाली असून शेतकऱ्यांना कापसाचे दर कमी मिळाल्याने मजुरी दर स्थिर आहेत. या भागात सध्या मजूर टंचाईची समस्या कायम आहे. पिंपळगाव बसवंत कृषी बाजार समिती टोमॅटोची विक्रमी आवक झाल्याने दर घसरलेत. सरासरी 355 रुपये प्रति क्रेट दर मिळाल्यामुळे शेतकरी निराश झालेत. केळीचा जिल्हा म्हणून ओळख असणाऱ्या जळगावमध्येच केळीला भाव मिळत नसल्यामुळे केळी उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. भाव न मिळाल्याने लागवडीचा खर्च निघणार की नाही असा प्रश्न केळी उत्पादक शेतकऱ्यांना पडलाय. मराठवाड्यात गेल्या 4 महिन्यात 212 शेतकरी आत्महत्या झाल्याचा दावा शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केलाय. सरकार मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे शोषण करत असल्याचा आरोप करत संजय राऊत यांनी शेतकऱ्यांना ठोस मदत देण्याचे आवाहन सरकारला केलंय.